माणुसकीला काळीमा फासणारी घटना काल सातपूर हद्दीत उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राहुल निगळ यांच्या मळ्यात राहणारा भाडेकरी चक्रधर नारायण ठाकरे, वय सव्वीस, मूळ राहणार निर्मिती मुरचेंडी, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर, या विकृत मनुष्याने चक्क गायीवरच अनैसर्गिक कृत्य केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेने nashikच काय तर संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसला आहे. अशा विकृत माणसाविरोधात अंकुश भुसारे, राहणार सातपूर, यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकीकडे लहान मुलींवरील होणारे अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार थांबता थांबत नसल्याने आता तर प्राणीमात्रांवर देखील हे अत्याचार होत असल्याने संतापाची लाट प्रत्येकाच्या मनात उसळत आहे. या घटनेबाबत सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बटुळे हे अधिक तपास करत आहेत. Dainik Bhramar, Nashik.